नमस्कार, एक व्हिडिओ दाखवतो, तो पहिले बघा.
क्यों कह रहे हैं आपको दिखाता हूं। ये देखिए, ये एक विज्ञापन आया है सोसाइटी का, सोसाइटी है सुकून, और यहां पर इस विज्ञापन में क्या कहा गया है पहले आपको वो सुनवाता हूं, सुनिए।
तो क्या वो सही है? सुकून एम्पायर में जो सेम वैल्यूज शेयर करने के लिए प्रिंसिपल्स कॉम्प्रोमाइज करने पड़े, तो क्या वो सही है? सुकून एम्पायर में रीडिस्कवर करें ऑथेंटिक कम्युनिटी लिविंग।
यानी ये पूरी की पूरी सोसाइटी सिर्फ मुस्लिमों के लिए बनाई जा रही है। और सोसाइटी क्यों कहा जा रहा है, दिखाइए जरा। ये देखिए, पहले आपने हलाल सर्टिफाइड प्रोडक्ट देखे होंगे, इस पर भी देश में बवाल हुआ था, लेकिन अब तो हलाल सोसाइटी की बात की जाने लगी है और इसे लेकर अलग अलग बातें की जा रही है। दिखाइए जरा दो तस्वीर, एक तरफ हलाल प्रोडक्ट और अब हलाल सोसाइटी, लेकिन हलाल सोसाइटी की बात की जाने लगी है और इसे लेकर अलग अलग बातें की जा रही है। दिखाइए जरा दो तस्वीर, एक तरफ हलाल प्रोडक्ट और अब हलाल सोसाइटी, लेकिन क्या इसके पीछे गजवाए हिंद वाली साजिश की जा रही है, दिखाते हैं आपको। एक इलाके में ये सोसाइटी सिर्फ मुस्लिम समाज के लिए होगी, हिंदुओं को एंट्री नहीं मिलेगी। इस सोसाइटी में हिंदू धर्म वालों को दूर रखा जाएगा, कोई एंट्री नहीं मिलेगी। जैन धर्म, विज्ञापन में बच्चों को टोपी में दिखाया गया है, सोचिए जरा, जबकि सोसाइटी के अंदर मस्जिद भी दिखाई गई और एक ऐसा मिनी देश बसाया जा रहा है।
मीरा रोड है और मीरा रोड में बिल्डर ने मुस्लिम समुदाय के या परिवार के एक फोटो लगाया है और फोटो लगाकर घर बेचने की कोशिश किया जा रहा है।
आखिर ये हलाल सर्टिफाइड एनवायरनमेंट।
हे बघा, हा त्यांचा गजवाए हिंद पूर्ण करण्याचा स्वप्न जो औरंग्याने दिलेला आहे तो पूर्ण करण्यासाठी ते झटतायत, अहोरात्र कष्ट करतायत. प्रत्येक प्रकारचे व्यवसाय, फ्रूट बाजार असेल किंवा चिकन शॉप असतील, अजून सगळे व्यवसाय हे त्यांनी पूर्ण काबीज केले, नारळ पाणी वगैरे सगळं. आणि त्यासोबत जर तुमच्या फ्लॅटचं, घराचं दरवाजा लॉक झाला तर ती चावी खोलण्यासाठी, चावी डुप्लिकेट चावी बनवण्यासाठी तो पण व्यवसाय त्यांचाच आहे. आणि अशा प्रकारे ते आपल्या घरापर्यंत पोचत आहेत. सगळ्या गोष्टी ते षडयंत्रानुसार, जसं की एक शिवधनुष्य उचलल्याप्रमाणे ते सगळं करतायत. करंजाड्यामध्ये एकही मुसलमान नव्हता, मुस्लिम बांधव नव्हते आणि आज भर बरेच संख्येने आता त्यांची संख्या जमलेली आहे करंजाड्यामध्ये. हेच मी पनवेलच्या मोहल्ल्यात गेलो, तिथे एकही व्यवसाय हिंदूंचा नाही आहे, तिथे एकही हिंदू राहत नाही आहे त्यांच्या मोहल्ल्यामध्ये. आता मिनी पाकिस्तान बनवायचं त्यांचं स्वप्न आहे मुंबईमध्ये, बहुतेक तो झालेलाच आहे. हिंदूंनी बायोला कट्टर हिंदू लावण्यापेक्षा ना जागरूक हिंदू लावा आणि जागरूक हिंदू बना. आपल्या आजूबाजूला काय घडतंय, काय चाललंय ह्याच्याकडे बारीक लक्ष ठेवा. नुसता पैसा कमवण्यात आणि फॅमिलीमध्ये बिझी राहू नका. करंजाड्यामध्ये टाटा पॉवरच्या बाजूला जी सिडकोची जागा आहे तिथे नवीन झोपडपट्टी पुनर्स्थापन करण्यात आली. तिथे ती कोणाच्या वरदहस्तेखाली होते झोपडपट्टी आणि झालेली आहे पूर्ण, तिथं सगळं कच्चं पक्कं बांधकाम चालू आहे तिथे.
तिथे पण मुस्लिम लोकं राहायला आलेली आहेत. मग ती मुस्लिम बंधू बंधू कुठले आहेत? ते मुस्लिम बांधव कुठले आहेत? रोहिंग्या आहेत, पाकिस्तानी आहेत का बांगलादेशी आहेत, कुठले आहेत? त्यांचं आधार कार्ड, ते कुठनं आलेत, कशासाठी आलेत, काय साध्य करायचं त्यांना, ह्याचं काहीच लक्ष नाही कोणाचं, काहीच घेणं देणं नाही आहे. फक्त आपले जात आहेत येत आहेत, आपलं घर चाललं आहे, बस एवढंच लक्ष लोकांचं चालू आहे. आणि ह्याच्याकडे ह्याच्या ह्या गोष्टीकडे सिडकोचं पण लक्ष नाही आहे, ग्रामपंचायतचं पण लक्ष नाही, नगरपालिकेचं पण लक्ष नाही, कोणाचंच लक्ष नाही. आणि तिथे कुठले अवैध धंदे होत आहेत, कुठले व्यवसाय चालू आहेत, ह्याच्याकडे पण कोणाचं लक्ष नाही. तिथं नक्की काय चालत असेल हे बघायला पाहिजे. ती झोपडपट्टी काय एवढी वाढलेली आहे? बघा, बारकाईने विचार करा या सर्व गोष्टींचा. आज अशा प्रकारे आपल्याला भाषेमध्ये, जातीमध्ये भांडणं लावतील आणि हे यांची पोळी भाजतील आणि गझवा हिंद लवकरच पूर्ण करतील आणि औरंग्याचं स्वप्न पूर्ण करतील आणि आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय एवढंच घोषणा देत राहू. हे कधी औरंगे औरंग्याचं गुणगान गायत नाही, औरंग्याचा जय जयकार करत नाहीत. ज्या प्रकारे आपण करतो, फक्त त्याचा जो स्वप्न आहे तो स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्या अहोरात्र कष्ट करतायत, अहोरात्र त्यांचा धर्म सांभाळतायत. त्यांचे हिंदू मित्र आहेत, हिंदू मैत्रिणी आहेत, त्यांच्यासोबत फिरतायत, राहतायत, पण त्यांचा धर्म सोडत नाहीत. त्यांच्या धर्माच्या पथावरून एकही क्षण हलत नाहीत. आणि आपला हा हिंदू त्यांच्यासोबत सेक्युलरचे गोडवे गातोय आणि भाईचाऱ्यामध्ये मग्न झालेला आहे. आणि अशा मूल्यामध्ये आपले इतर धर्मीय कोणी असेल, हिंदू इतर जे पंथ असतील ते ते तिथे जाऊन व्यवसाय राहतात का, व्यवसाय करतात का? आणि जर तुम्ही आमच्या जीवावरती जगत असाल हिंदूंच्या, आणि मग तुम्ही हे असे फतवे काढत असाल, अशा प्रकारची तुमची कम्युनिटीचं तुम्ही जर अजेंडा राबवत असाल, तर आम्ही पण तुमच्या सर्व व्यवसायांवरती, तुमच्या सगळ्या कृत्यांवरती बॉयकॉट करू, जे बहिष्कार टाकू ह्या सगळ्या गोष्टींवरती.